ही सध्या अशी परिस्थिती झाली. आणि जेवढं तुम्ही धर्माला सोडून राहणार ना तेवढे तुम्ही स्टँडर्ड. सध्या लोकांचा उलटा चष्मा आहे. आणि जेवढे धर्माला चिकटून राहणार तेवढे तुम्ही मूर्ख. तुम्ही गंध बुका चोकोबारांचं दर्शन, गावात मारुतरायाचं दर्शन, सगळ्याला प्रेमाने जे हरी घाला. लोक म्हणतात येड आहे ती, असंच बोंबलत फिरतं देव देव करीत, त्याला काय काम नाही. आणि तुम्ही बापाला हाना, लोक म्हणतात तो स्टँडर्ड आहे बरं का. अरे त्यांनी बाप चोपला, तेव्हा आईवर धावते तरी स्टँडर्ड. ही सध्या अशी परिस्थिती झाली. म्हणून तर जनाबाला मना वाटलं, धुन्न झाला तुझा दरबार, धुन्न झाला तुझा दरबार, धुन्न झाला तुझा दरबार, धुन्न झाला तुझा दरबार.
धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार.
टाळी टाळी. पुण्यवंत पाताळ लोकी नेला, पुण्यवंत पाताळ लोकी नेला,
पुण्यवंत पाताळ लोकी नेला, पुण्यवंत पाताळ लोकी नेला.
दरिद्री तो भाग्यवंत केला, दरिद्री तो भाग्यवंत गेला.
दरिद्री तो भाग्यवंत केला, दरिद्री तो भाग्यवंत केला.
टाळी वाजवा टाळी, हा टाळी टाळ. चोरट्याचा बहुमान वाढविला, चोरट्याचा बहुमान वाढविला,
चोरट्याचा बहुमान वाढविला, चोरट्याचा बहुमान वाढविला.
कीर्तिवानाचा अपमान केला,
अपमान केला,
कीर्तिवानाचा अपमान केला.
अपमान केला.
धुन्न झाला तुझा दरबार, धुन्न झाला तुझा दरबार, धुन्न झाला तुझा दरबार, धुन्न झाला तुझा दरबार,
धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार.
धुन्न झाला तुझा दरबार. सध्या दरबार धुंद झालेला आहे. कुणाची कोणाला मेळ राहिला नाही. खऱ्याला गोळी, खोट्याला पुरणपोळी, खरं खाता गाटकाळी, गरीबाची फाटली झोळी, ओसाला येणार टोळी. हा खऱ्याचं पुरं मारा नाही. पीयूसी नसली तरी 5000 रुपये आपल्याला दंड आहे. आणि त्या पुण्यात 2 जण मारली तरी सुटला होता तो. पैसा पाहिजे व सध्या फक्त काही खपत आहे तुमचं. हा गरीबाचं जगणं राहिलं नाही. म्हणून तर धुंद झाला तुझा. काय टीव्हीला तरी चांगलं राहिलं तुम्हाला खरं सांगा बरं. 10 मिनिटं टीव्ही बघा, दिवसभर करमत नाही. काय टीव्हीला चांगले धराधरी, वडावडी, आपटापटी, उचला उचली, पळापळी, भुखाभुकी, थुकाथुकी, ह्याची आली त्याची गेली, हेव राहिला हे उठला हे कानला हे वाकला हे भुकला, गेली गेली गेली, आली आले, राहिलं राहिलं राहिलं, मिळालं. अरे नुसता धिंगाणाच चालू आहे. इतक्या नेत्यांना कळाना कार्यकर्ते कोणाचे, कार्यकर्त्यांना कळाना नेते कोणाचे. आणि सध्याची ही अशी वाईट परिस्थिती बघून आमच्यासारख्याला वाटतंय आम्ही ह्याच्यात उतराव का काय बुवा.
आणि काय अडचण आहे बा पुरुषोत्तम महाराजांसारख्यानी, माऊली महाराजांसारख्यानी जर मायबाप समाजकारणाचा वसा घेऊन लोकांचे दुःख सोडवण्याचा प्रयत्न केला तर? नाही नाही, तुम्हाला बाकीचे मूर्ख चालते आणि एखादा शुद्ध वारकरी चालत नाही का? स्पष्ट बोलतो, 288 पैकी एक तरी वारकरी आमदार आहे का? गण लावणारा, माळ घालणारा, वारी करणारा. अरे पाहिजे. मी म्हणतो 12 कोटी महाराष्ट्राची लोकसंख्या, त्याच्यातले 2 कोटी तर आमचे वारकरी असतील ना, कमीत कमी 2 कोटी. ह्यांचा आवाज उठवाय कोण नको का? अरे ह्यांचं नेतृत्व करा. विधानसभे सुद्धा माझा सुद्धा धोत्रावर जाणार आणि टोपी घालणार आणि बुका लावून रामकृष्ण हरिना मंत्रालयाची सुरुवात करणारा वारकरी आमदार होणं काळाची गरज आहे. तू म्हणता तुमचं महाराजांचं काय नियोजन आहे का काय? आमचं तसं अजून का नाही, पण शेवटी आले देवाजीच्या मनात ते ते कोणाचे काय अडचण आहे? जर जनता जनार्दनाच्याच मनात असेल तर तरी होय राहणार रंक त्याचा, काही घडू शकतं या जगात. हा, कोण अमरपट्टा घेऊन आलेला नाही जगात. बरं, तुम्हाला एखादा डॉक्टर राजकारणात परत गेलेला चालतो, फिल्म इंडस्ट्रीतली माणसं परत राजकारणात गेलेले चालतात, कलाकार क्षेत्रातली माणसं राजकारणात गेलेले चालतात. मग वारकरी क्षेत्रातला जर एखादा माणूस जर राजकारणात गेला तर बिघडलं कुठं मायबाप? बाकीचे सगळे आपल्याला चालतात. बरं काय का तुम्हाला राजकारणाचं काय करायचं? अरे राजकारणाचं सुद्धा शुद्धीकरण होणं ही काळाची गरज आहे. तिथं सुद्धा पवित्र माणसं नको का? अहो, आमच्या पुरुषोत्तम महाराजांनी कीर्तनाच्या कष्टातून एवढा विकास केला आणि एवढ्या भूमीचं नंदनवन केलं. असा माणूस जर या समाजकारणामध्ये आला तर तालुक्याचा कुणीकड कुणीकडे विकास होईल मायबाप? रामराज्य झाल्याशिवाय राहणार नाही. ही काळाची गरज आहे. नाही नाही, आता मागं हटायचं नाही. तुम्ही शिंदखेड राजा आणि मी कर्जत जामखेड. विठ्ठल. विनोदाचा भाग सोडा, ही काळाची गरज आहे. बरं, तिकडे योगी झालेच ना मायबाप, संन्यासीच होते ना ते बी, पर लोकांनी मुख्यमंत्री केलं ना त्यांना. मग पुरुषोत्तम महाराजांसारख्याला जर आमदार केलं तर बिघडलं कुठं मायबाप? आणि त्याला तुमचे आशीर्वाद महत्वाचे आहेत मायबाप, आणि ते मिळणार आहेत मायबाप. कारण सात्विकता जीवनामध्ये कोणत्याही क्षेत्रामध्ये. बरं, आमच्यासारखा वारकरी एखादा जर या क्षेत्रामध्ये गेला तर 10 रुपये म्हणून तर सांगणार नाही, आम्ही पुप्त चालवणार नाही, मटक्याचा व्यवसाय तर करणार नाही, वाळू तस्करी तर करणार नाही. लबाडांचाच बाजार चालू आहे संतोष मामा, काय सांगू. त्याच्यात सुद्धा सात्विकता आणणं ही काळाची गरज आहे. आणि ह्याचं फक्त विनोदावारी नाही, त्याचं सखोल चिंतन करणं ही सध्याच्या काळाची गरज आहे. विडवलं
विठाला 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 विठ्ठल विठ्ठल विठाला विठाला.
विडल विडल विडल. वारकऱ्याची मेजॉरिटी कमी काय? 10 लाख वारकरी फक्त एकदा आमच्या ज्ञानबा तुकाराम म्हणलं की तिथून पुढचा 50 किलोमीटर रस्ता पॅक. ही लोक वारकऱ्याला गृहीत धरते ते, हाईत आपली, हाईत आपली कवर. कोरोनाच्या काळात केला का कोणी आपला विचार गरीब वारकऱ्याचा? किती कला करावं, कीर्तन करावं मायबाप, उपासमारीची वेळ आली, कोणी कोणाचा विचार, त्यात आपल्यातलाच माणूस पाहिजे. हे काळाची गरज आहे मायबाप. आणि हे घडणं हे अत्यंत, आणि बघतोय ना आपण किती दूषित वातावरण चालू आहे, सगळा राडा करून टाकला.
निष्ठा शब्द सुद्धा परवा दिवशी आत्महत्या करण्याच्या तयारीत होता श्रावण महाराज. तो आत्महत्याच करणार होता, पण संयम नावाच्या शब्दाने त्याला थोडा धीर दिल्यामुळे वाचला, म्हणून तो राहिला. आता तो 100% फासच घेणार होता. काय निष्ठा ठेवली का? सगळं अवघड झालंय मायबाप. जो तो आपापल्या स्वार्थाचा विचार करतो ना, आपण नाही नाही त्याच्या मागं पळतो. तरुण पोरं सुद्धा समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये आपली बुद्धीची पातळी ढासळून देऊ नका, ही काळाची गरज आहे. किती अस्ताव्यस्तता आहे. त्या जपानमध्ये चोर पकडा मशीन एका तासात 500 चोर सापडलं. चोर पकडा मशीन अमेरिकेत नेले, एका तासात 2000 चोर सापडलं. चोर पकडा मशीन भारतात आणलं, अर्ध्या तासात मशीनच चोरीला गेलं. चोर तर का म्हणा मशीन आणूच त्याला बड्याच म्हण. एक जणाच्या घरात माशा झाल्या, ते गेले बाजारात. चिखलीच्या बाजारात एक जण माशा मारायची पावडर एका बसलो होतो. 2 रुपयाला पुडी माशा मारायची पावडर, 2 रुपयाला पुडी माशा मारणाचे लोक धावले म्हणे. 2 रुपयाला पुडी माशा मारतात, दना दन पुड्या खपले. एक जण घरी गेला, बायकांना पुडी सोड, पुडी सुली, पुडीत पावडरच नव्हती, कागदाची चिठ्ठी होती. त्या चिठ्ठी पेनानं लिहिलं होतं, उजव्या हाताने जेवण करा, डाव्या हाताने माशा हाना. आता हे काय औषध म्हणजे नुसत्या लबाड्या चालूच ना राव.